नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा हा व्लॉग मी एका रेसिपीपासून सुरू करणार आहे. तर रात्रीचं जे दूध होतं ते पूर्णपणे खराब झालेलं, तर म्हटलं आता यापासून कोणती रेसिपी बनवता येईल. तर आहेच यूट्यूब आपलं नेहमीप्रमाणे, तर यूट्यूबवरती सर्च केलं तर कलाकंदची छान अशी रेसिपी होती. तर म्हटलं ट्राय करून पाहूयात की कशी होती. आणि रामला देखील आवडते, कारण स्वीटमध्ये राम kalakand आणि गुलाबजाम जास्त प्रमाणात त्याला आवडतं. तर मी सुरुवातीला काय केलं आहे, कढईमध्ये थोडंसं एक कप असं दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याला उकळून घेणार आहे. त्यानंतर दूध जसंही उकळेल तसं हे जे खराब झालेलं दूध आहे ते मी एका रुमालाच्या साहाय्याने त्याच्यामधील जे एक्स्ट्रा पाणी होतं ते काढून घेतलं आणि त्यानंतर जे रेसिड्यू उरतो तर तो हा रेसिड्यू आहे. तर दूधला पहा उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये हे जे आपण नासलेलं दूध आहे तर ते यामध्ये घालून घेणार आहे. तर करताना तुम्ही एक प्रिकॉशन घ्यायची आहे की जो दुधाचा चक्का बनवलेला आहे तर त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी नसलं पाहिजे, जेणेकरून की आपलं जे एंड रिझल्ट आहे तो छान येईल. तर ते जे एक कप मी दूध घेतलं होतं त्याला छान बॉईल आलेला आहे. आता त्यामध्ये हे जे नासलेलं दूध आहे ज्याचं की पाणी मी पूर्ण ड्रेन केलेलं आहे ते मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि यावेळेस गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवा, जेणेकरून की ते खाली लागणार नाही. त्यानंतर दूध आणि हे जे नासलेले दूध आहे ते एकत्र असं मिक्स करून घ्या छान प्रकारे. जर तुम्हाला म्हणजे जे ही तर ऑथेंटिक प्रोसेस नाही आहे, जर तुम्हाला ऑथेंटिक अशी प्रोसेस बनवायची असेल तर जे दूध आहे ते व्हिनेगरच्या साहाय्याने किंवा लेमन टाकून तुम्ही नासवून घेऊ शकता. पण ऑलरेडी आता हे खराब झालेलं आहे. आणि अजून एक प्रिकॉशन म्हणजे जे दूध तुम्ही नासले गेलेलं आहे ऑय म्हणजे बॉईल केल्यानंतर नासलेलं आहे असं तुमच्या लक्षात आल्यानंतर थोडंसं म्हणजे खाऊन पहा, जेणेकरून की कडवट वगैरे नाही झालेले आहे. आणि त्यानंतर रेसिपीला सुरुवात. तर आता ऑलमोस्ट दोन्ही पदार्थ एकदम मिक्स झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी थोडंसं असं दूध उरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, फक्त दोनच चमचे उरले असतील. त्यावेळेस हे जे डेअरी व्हाईटनर येतं म्हणजे आपली जी मिल्क पावडर असते तर ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. ती देखील दोन चमचेच ॲड करा. तर हे एक छोटंसं पाऊच होतं, टेन रुपीजचंच येतं, तर ते मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि ॲड केल्यानंतर लो फ्लेमवरतीच हे आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ती पण मी तुम्हाला दाखवून देते. आणि जी मिल्क पावडर आहे ती तुम्ही जास्त प्रमाणात देखील यूज करू शकता. पण जी क्लिप मी पाहिली होती शॉर्ट्समध्ये यूट्यूबमध्ये तर त्यांनी दोन चमचेच यूज केलं होतं. आणि हो, हे एक सांगायचं विसरले की हे जे दूध आहे ते अर्धा लिटर दूध होतं, तर त्याचं एवढं प्रिपेअर झालेलं आहे. तर तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती kalakand बनवायचं आहे तर तशी क्वांटिटी तुम्ही दुधाची घेऊ शकता. जर ऑथेंटिक अशी प्रोसेस बनवायची असेल तर त्यामध्ये पनीर वगैरे देखील यूज करतात, तर ते तुम्ही पाहून फॉलो करू शकता. तर ही जी रेसिपी आहे ती मी फर्स्ट टाईमच बनवत होते, त्यामुळे माहीत नव्हतं की कशी बनेल काय, त्यामुळे थोड्या प्रमाणात जे दूध नासलेलं होतं तर त्यापासूनच मी बनवायला घेतलं. तर पाहू शकता आता जे काही दूध वगैरे आहे ते पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडंसं जे तूप आहे ते टाकून घेणार आहे टेस्टसाठी. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा ॲड करू शकता. तूप टाकल्यानंतर कंटिन्युअसली जे आहे ते स्टर करत राहा, जेणेकरून की जे काही तुमचं मिश्रण आहे ते खाली लागणार नाही. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशा तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर टाकून घ्या. ज्यांना जास्त गोड आवडतं तर तुम्ही जास्त साखरसुद्धा यूज करू शकता. तर मी येथे दोन टेबलस्पून इतकी शुगर ॲड केलेली आहे. तर जसं तुम्ही हे दूध आटवत चालता तशी त्याची गोडी वाढतच चालते, पण थोडीशी साखरेची कमी देखील भासते, त्यामुळे थोडीशी अशी साखर टाकून घ्या. त्यानंतर येथे त्याची टेस्ट अजून इन्हॅन्स करण्यासाठी मी थोडीशी वेलची पूड देखील घातलेली आहे आणि त्यानंतर वेलची पूड घातल्यानंतर बस जी स्टोवची फ्लेम आहे ती बंद करून घ्या आणि हे जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये थोडंसं तूप लावून त्यामध्ये टाकून घ्या आणि थोडंसं स्प्रेड करून घ्या. स्प्रेड करून झाल्यानंतर पेला किंवा वाट्याच्या साहाय्याने त्याला थोडंसं प्रेस करून त्याला असा स्क्वेअर असा शेप येईल तसं शेप देऊन घ्या. आणि त्यानंतर गार्निशिंगसाठी तुम्ही पिस्ता किंवा बदाम वगैरे कोणताही ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे अवेलेबल असेल किंवा फॉईल वगैरे जर असेल तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता, जेणेकरून की अजून अट्रॅक्टिव्ह आणि डेकोरेटिव्ह दिसेल. आणि हे जे स्वीट आहे तुम्ही दिवाळी वगैरे असेल तर त्यावेळेस देखील बनवू शकता. तर पाहूयात दिवाळी वगैरे आल्यानंतर मी जी काही ऑथेंटिक प्रोसेस आहे कलाकंदची ती बनवेल. तर पहा, रामला देखील kalakand आवडते आणि मिठाईच्या शॉपमधून आम्ही नेहमी त्याच्यासाठी थोडीशी का होईना पण आणतो आणि थोड्या प्रमाणातच देतो. तर मुलांना आयबॉल करून किती या सर्व गोष्टी ओळखतात ना, जे त्यांच्या आवडीचे पदार्थ आहेत. तर प्लेट फक्त मी त्याच्यासमोर ठेवली होती आणि त्यातला एक पीस त्याने ऑलमोस्ट फिनिश केला आणि त्याला देखील आवडलं आणि आम्ही दोघांनी देखील एन्जॉय केलं. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे जे एक्सपिरियन्स आहे, जे की मी अनुभवले आहे आफ्टर मॅरेज दोन वर्षामध्ये, तर ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सुरुवातीला असं व्हायचे की राम ज्यावेळेस नव्हता त्यावेळेस मी खूप लेट उठणं किंवा जॉबला जाणं किंवा हे सर्व तर ॲक्टिव्हिटी चालूच होत्या. पण जसा राम झाला तर तसं आपल्यावरती जबाबदारी देखील वाढते आणि आपले जे कामाचं नियोजन आहे किंवा वेळेचं नियोजन आहे ते देखील आपल्याला प्रॉपर करावं लागतं. तर एक टाईम मी असं केलं होतं की ज्यावेळेस राम अगदीच लहान होता त्यावेळेस मी प्रॉपर असं टाईम टेबल बनवलं होतं दिवसभराचं, जे की त्यामध्ये मी रामच्या खाण्यापिण्याच्या वस्तू असतील किंवा माझे कामाचे भांडी धुण्याचे टाईम असेल किंवा कपडे वॉश करण्याचा टाईम असेल तर ते सर्व नोट डाऊन केलेलं आणि त्यानुसार मी वेळेचं नियोजन करायची. कारण ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण नवीन असतो आणि न्यू मॉम असल्यावरती ह्या सर्व गोष्टी आपल्याला करणं थोडंसं डिफिकल्ट जातं, म्हणून मी टाईम टेबल बनवलेलं आणि त्यानुसारच वेळेचं नियोजन केलं. तर ते खूप मला फायदेशीर असं ठरलं. तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करते की उत्तम गृहिणी होण्यासाठी वेळेचं नियोजन आपल्याकडे असलंच पाहिजे. तर खूपदा आपण असं करतो की उठल्यानंतर लगेचच मोबाईल पाहायला घेतो आणि नाही म्हटलं तरी मोबाईलमध्ये आपला किती वेळ जातो हे आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. जर एकदा आपण मोबाईल हातात घेतला तर एक ते दोन तास सहज मोबाईलमध्ये निघून जातो आणि सकाळची जी कामं आहेत ती आपली लेट होत चालतात. तर मी हेच सजेशन देईल. तर सकाळी उठल्यानंतर मी फक्त अलाराम बंद करण्यासाठीच मोबाईल हातात घेते आणि त्यानंतर पूर्ण कामं झाल्यानंतरच मोबाईल पाहते.
तर सर्वात मोठं जर आपलं काही ड्रॉबॅक वगैरे असेल काम न लवकर आवर आवरण्याचं तर ते आहे मोबाईल. तर जर तुम्ही मोबाईलचं जे काही पाहण्याचा टाईम आहे तो जर रिड्यूस केला तर तुमचे काम जे आहे ते आपोआपच वेळेनुसार होतील. आणि दुसरी एक महत्त्वाची फॅक्ट म्हणजे जर तुम्ही टाईम टेबल बनवलं, जसे की लहान मुलं अभ्यास करण्यासाठी टाईम टेबल वगैरे बनवतात तसं आपण देखील बनवू शकतो. तर काही कामांसाठी आपल्याला मुलं लहान मुलं होणं देखील गरजेचं आहे, कारण लहान मुलांचं जसं टाईम टेबलनुसार ते काम करतात तसं आपण देखील बनवलं तर आपली देखील कामं लवकर होतील. आणि जे काही टाईम टेबल वगैरे बनवत आहात तर तुम्ही फ्रीजवरती असेल किंवा कोणत्याही वॉलवरती असेल तिथं स्टिक करून ठेवायचं आणि एक दोन वेळा तुम्ही ते फॉलो केलं तर आपोआपच तुमचे जे ब्रेनमध्ये आहे ते एकदम असं सेट होऊन जातं की आपलं दिवसभराचं टाईम कसं मॅनेजमेंट करायचं आहे आणि प्रत्येक काम किती महत्त्वाचं आहे आणि किती इम्पॉर्टंट आहे त्यानुसारच तुम्ही त्या कामाला महत्त्व द्या, जेणेकरून की उरलेला वेळ तुम्ही अदर ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे तुमचे काही फॅशन वगैरे असतील आणि त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करता येईल. तर खूप साऱ्या ज्या महिला आहेत किंवा लेडीज आहेत तर त्या जॉबसाठी जात असतील, मुलांना सांभाळत असतील तर ते देखील जॉबचा जो टायमिंग आहे तो आठ ते दहा तास असतो आणि त्यानंतर सकाळची कामं असतील, संध्याकाळची कामं असतील किंवा तुमच्याकडे मेड जरी असली तरी उरलेली जी काही आपली हातभरची कामं असतात किंवा थोडीफार जी कामं असतात ती तर आपल्याला करावीच लागतात, त्यापासून आपली सुटका होणे नाही. त्यासाठी प्रत्येक गृहिणीने वेळेचे नियोजन केलेच पाहिजे. तर असं आहे जे की दोन जे चांगले महत्त्वाचे इम्पॉर्टंट फॅक्ट मला वाटले ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर I hope की तुम्हाला ही इन्फॉर्मेशन हेल्पफुल वाटली असेल आणि नक्कीच तुम्ही ती इम्प्लिमेंट देखील कराल. तर रामला ज्यावेळेस मी कार घेतली होती लव लॅप या साईटवरून तर त्यावेळेस कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून त्याला कारसोबत ती टूथपेस्ट भेटलेली जी की लव लॅपचीच आहे आणि लव लॅपचे प्रोडक्ट देखील छान आहे. तर वाईप्स वगैरे देखील मी त्यासाठी यूज केलेले आहेत. आणि ही जी टूथपेस्ट आहे तर म्हटलं रामवरती थोडासा एक्सपिरियन्स करून पाहूयात की राम कशी रिॲक्शन वगैरे देतोय. तर टूथपेस्ट मी ज्यावेळेस ब्रशला लावली तर त्याने पूर्ण ती स्वॅलो करून घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस मी त्याला स्पीट करायला सांगत होते त्यावेळेस तो करत नव्हता. तर I think की जी मुलांसाठी टूथपेस्ट वगैरे बनवली जाते तर त्यामध्ये काहीतरी स्वीटसारखं प जे इंग्रेडियंट आहे त्यातमध्ये मी रीड केलेले तर त्यामुळे त्याला ती टेस्ट लागत असेल आणि त्यामुळे तो स्पीट करत नव्हता आणि तो पूर्ण स्वॅलो करून घेत होता. तर मी कंटिन्युअसली दोन ते तीन दिवस त्याच्यासाठी तो एक्सपेरिमेंट करत होते आणि फायनली जे त्याचे फ्रंटला चार दात म्हणजे वरच्या साईडला आणि खाली दोन दात आलेले आणि आता ऑलमोस्ट त्याला हिरड्या देखील आलेल्या आहेत. त्यामुळे थोडासा ब्रश मी वगैरे करत असते कारण दूध वगैरे पिल्यानंतर मुलांच्या बॅड ओडर येते तोंडामधून, त्यामुळे मी ब्रश एक टाईम त्याचा करत असते सकाळच्या वेळेस. आणि आता तो चांगला ट्रेन झालेला आहे टूथपेस्टसोबत, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर जी काही मुलं आहेत त्यांना अडीच किंवा दोन वर्षानंतरच बहुधा ब्रश केला जातो, जे की मी यूट्यूबवरती पाहिलं होतं. पण म्हटलं पाहूयात आपण थोडासा एक्सपेरिमेंट करून आणि चार ते पाच दिवसामध्ये तो पूर्णतः ट्रेन होऊन गेला. तर असं आहे, जशी आपण सवय लावू तशी मुलं रिॲक्ट होतात. तर बहुधा आपल्याला असं वाटतं की त्याचं एज खूप लहान आहे, त्याला खूप गोष्टी कळत नाही, पण असं नसतं. हेच ते एज आहे ज्या एजमध्ये मुलांना खूप जास्त कळतं आणि मुलं त्यानुसार आपण जसं शिकवेल त्यानुसारच शिकतात. त्यामुळे त्याला जेवढं पॉसिबल होईल शिकवण्याचं माझ्याकडून तेवढं मी शिकवण्याचा प्रयत्न करत असते. आणि खूप वेळ माझ्याकडे असं असतो की खूप जास्त वेळ मला युटिलाइज करता येतो, कारण की जे काही वेळेचं नियोजन केलं आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, त्यामुळे खूप वेळ मी वाचवते देखील आणि तो जो आहे तो रामच्या ॲक्टिव्हिटीमध्ये घालवते. तर आता इथे जी आहे संध्याकाळची वेळ आहे आणि रामला मी मंदिरामध्ये दर्शनासाठी घेऊन आलेली. तर तिथून आल्यानंतर स त्या दिवसासाठी काही शूट केलं नाही. तर ही नेक्स्ट डे आहे जिथे की मी रामसाठी मँगोज कट करत होते आणि मँगो सीझन आहे तर बहुधा असं होतं की रामसाठी सीझनल फ्रूट जे आहे तीच मी यूज करते आणि बनाना ऑलमोस्ट एव्हरी सीझनमध्ये देते. तर खूप वेळा असं म्हणतात की बनाना देऊ नये मुलांना, कोल्ड वगैरे होतो, पण रामच्या बाबतीत असं काहीच होत नाही. कधी कधी राम डेली दोन बनाना तरी खातो. तर आता मँगो होते तर म्हटलं त्याला मँगोज देते आणि मी सुरीच्या साहाय्याने सुरुवातीला असे कट लावून घेते आणि त्यानंतर ते स्कूप करून घेते. कधी कधी स्पूनने करते तर कधी नाईफची हेल्प घेऊन करते आणि रामला देखील मँगोज खूप आवडतात. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्ही नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील एन्जॉय केला असेल आणि थोडासा इन्फॉर्मेटिव्ह जरी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.